औद्योगिकदृष्ट्या मागासलेल्या असलेल्या जामनेर तालुक्यात औद्योगिक वसाहतीत मोठे प्रकल्प यावेत अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांना आणि तालुक्यातील बेरोजगारांना आहे. ही अपेक्षा आजची नाही तर गेल्या अनेक वर्षापासून आहे. जामनेर तालुक्यात बेरोजगारांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्या तुलनेत रोजगार मिळेल असे कोणतेही उद्योग जामनेरला नाहीत. सुप्रीम प्रकल्प सोडला तर इतर ठिकाणी कुठेही नोकरी मिळेल अशी शाश्वती नाही. काही वर्षापूर्वी जामनेरला रम प्रकल्प होता, स्टार्च प्रकल्प होता. मात्र या प्रकल्पांची अवस्था आज काय झाली आहे हे वेगळे सांगण्याची गरज नाही. जामनेर शहरात टेक्स्टाईल पार्कची घोषणा 2017मध्ये मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. त्या घोषणेनुसार जलसंपदा मंत्री असलेल्या गिरीशभाऊ महाजन यांच्या प्रयत्नातून औद्योगिक वसाहतीची स्थापना झाली. मात्र टेक्स्टाईल पार्क काही होऊ शकले नाही. या टेक्स्टाईल पार्कबाबत वेगवेगळ्या राजकीय घोषणा होत असतानाच आता हे टेक्स्टाईल पार्क भुसावळला होऊ पाहत आहे. असो, टेक्स्टाईल पार्क कुठेही हो, मात्र जामनेरच्या औद्योगिक वसाहतीकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष दिले पाहिजे अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. जामनेरला औद्योगिक विकास झाला तर बेरोजगारांच्या हाताला काम मिळेल. जामनेरला आता नजीकच्या काळात मुंबईहून नागपूरकडे जाणाऱ्या रेल्वे मार्गाची उभारणी होत असल्याने या ठिकाणी औद्योगिक विकासाला मोठी चालना मिळू शकते. वाघूर धरणाच्या बॅकवॉटरमुळे पाण्याची मोठी उपलब्धता आहे. त्यामुळे छोटे मोठे उद्योग का होईना जामनेरला आले पाहिजेत. मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या प्रयत्नाने गेल्या महिन्यात कोका कोला बेवरेजेस कंपनीचे काही संचालक आणि काही औद्योगिक वसाहतीचे अधिकारी जागेची पाहणी करून गेले. ही चांगली सुरुवात म्हणावी लागेल. काहीतरी हो आणि या औद्योगिक वसाहतीत लवकरच प्रकल्प हो अशी अपेक्षा करायला हरकत नाही.